हिंगोली पोलिसांना औंढा तालुक्यातील एका निर्जन स्थळी एक सुटकेस आढळते. पोलीस जसं त्या सुटकेसजवळ जातात आणि त्या सुटकेसची चेन उघडतात तेव्हा अतिशय दुर्गंधी येते आणि त्या सुटकेसची चेन खोलताच त्यामध्ये 29 वर्षीय मुलीचा मृतदेह अतिशय भयंकर अवस्थेमध्ये आढळला. या बॅगेमध्ये मुलीचा मृतदेह नेमका आला कसं काय? ही मुलगी नेमकं कोण आणि हिची एवढी निर्घृणपणे हत्या का केली? पोलिसांना या घटनेचा आरोपी शोधणं एक आव्हान होतं. हिंगोली पोलिसांनी डीमार्टच्या एका बिलावरून आरोपीला कशा प्रकारे ताब्यात घेतलं, या मुलीची एवढ्या निर्घृणपणे हत्या कोणी केली, तिचे कोणाबरोबर काय वाद होते, चला सविस्तर पाहू. पोलिसांनी घटनास्थळी जे काही सापडलं त्याचे फोटो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केले आणि त्याच ठिकाणी त्यांना डीमार्टचं एक बिल सापडलं. पोलिसांनी सर्वात अगोदर त्या 29 वर्षीय मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला, तर दुसरीकडे या घटनेचा तपास सुरू केला. 24 तारखेला पोलिसांना माहिती मिळाली, हिंगोलीमधील औंढा तालुक्यातील वगरवाडी या परिसरामध्ये एक अज्ञात सुटकेस आढळली आहे आणि त्या सुटकेसमध्ये दुर्गंधी येते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या तरुणीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पण ती मुलगी नेमकं कोण, तिचं काय नाव याबाबत पोलिसांना काही माहिती मिळाली नाही. कारण की ज्या ठिकाणी तिचा मृतदेह सापडला होता तिच्या आजूबाजूला किंवा तिच्याजवळ कोणत्याही प्रकारचं आयडेंटिटी कार्ड नव्हतं. या मुलीची हत्या कोणी केली याचा तपास घेण्यासाठी पोलिसांना अगोदर या मुलीची ओळख पटवणं गरजेचं होतं. यासाठी पोलिसांनी दोन पथके नेमली. पोलिसांचं एक पथक ही मुलगी नेमकं कोण आहे या गोष्टीचा शोध घेत होतं, तर पोलिसांचं दुसरं पथक ज्या ठिकाणी या मुलीचा मृतदेह सापडला होता त्या ठिकाणी जाऊन पुन्हा एकदा घटनेची पाहणी केली. कदाचित पोलिसांना आणखीन तिथं या मुलीबद्दल काही पुरावे मिळतील. पण ज्या ठिकाणी या मुलीचा मृतदेह आढळला होता तिथे पोलिसांना असा कोणताही प्रकारचा पुरावा मिळाला नाही जेणेकरून या मुलीची ओळख पटेल. त्यांना फक्त मिळालं होतं ते डीमार्टचं बिल. ही मुलगी ज्या डीमार्टमध्ये गेली होती त्या ठिकाणी पोलिसांचं एक पथक गेलं आणि तेथील CCTV footage ताब्यात घेतले. त्यावरून पोलिसांना समजलं होतं ही मुलगी लास्ट वेळ डीमार्टमध्ये गेली होती आणि त्यानंतर त्या मुलीची ओळख देखील पटली. या मुलीचं नाव होतं अलका बेंद्रे, वय वर्ष 29. अलका बेंद्रे ही अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील रहिवासी असल्याचं पोलिसांना निष्पन्न झालं. पोलिसांना डीमार्टच्या बिलावरून मुलीची तर ओळख पटली होती, परंतु अलका बेंद्रे या मुलीची एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली आणि का केली याचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं काम चालू होतं. या हत्येचं गूढ उकळण्यासाठी सर्वात प्रथम पोलिसांनी CDR म्हणजे कॉल डाटा काढला. अलका बेंद्रे हिच्या नावावरती जेवढे मोबाईल नंबर रजिस्टर होते त्याची पूर्ण डिटेल्स पोलिसांनी काढली. त्यामध्ये पोलिसांना आढळलं एका नंबरवरती अलकानी अनेक वेळा फोन केले होते आणि त्यांचं बोलण्याचं टायमिंगही त्यामध्ये जास्त दिसत होतं. त्यामुळे सर्वात प्रथम पोलिसांनी त्या नंबरची हिस्ट्री काढली, तो नंबर कोणाच्या नावावर रजिस्टर आहे याबद्दल माहिती घेतली.
अलकाने ज्या नंबरला लास्ट कॉल केला होता तो नंबर श्रीकांत पिल्लनवार या मुलाच्या नावावरती होता. श्रीकांत पिल्लनवार याचा शोध घेण्यासाठी हिंगोली पोलिसांनी एक पथक नेमलं. सर्वात अगोदर त्याच्या लोकेशनच्या हिशोबाने तो छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत होता, त्या ठिकाणी त्याचा शोध घेतला, पण त्या ठिकाणी पोलिसांना तो आढळून आला नाही. पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली तेव्हा त्यामध्ये समजलं श्रीकांत हा तेलंगणामध्ये त्याच्या नातेवाईकांच्या घरी निघून गेलाय. पोलिसांनी तात्काळ तेलंगणा या ठिकाणी पोलिसांचं एक पथक पाठवलं आणि त्या ठिकाणावरून श्रीकांत पिल्लनवार या मुलाला ताब्यात घेतलं. हिंगोली पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर श्रीकांत पिल्लनवार याला अलका बेंद्रे या मुलीबद्दल विचारलं. अगोदर सर्वच आरोपीप्रमाणे श्रीकांतनी देखील सांगितलं, मला या घटनेचं काही माहिती नाही. मग पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवल्या. त्यानंतर श्रीकांत पिल्लनवार बोलत्या पोपटासारखा बोलू लागला. 29 वर्षीय अलका बेंद्रे आणि श्रीकांत पिल्लनवार हे दोघंही बीड जिल्ह्यामध्ये प्रवास करत असताना त्यांची एका बसमध्ये ओळख झाली होती. त्याचवेळीस दोघांनीही एकमेकांचे नंबर एक्सचेंज केले होते. बसमधील भेटीनंतर हे दोघंही एकमेकांसंग रोजच फोनवरती बोलायचे. कालांतराने त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भेटायलाही सुरुवात केली आणि त्यामधूनच त्यांचं प्रेमसंबंध वाढले. अलका आणि श्रीकांत दोघे एकमेकांच्या प्रेमात एवढे अडकले, त्या दोघांनी एकत्र लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी श्रीकांतने छत्रपती संभाजीनगरमध्ये एक भाड्याने घर घेतलं आणि त्या ठिकाणी श्रीकांत आणि अलका हे दोघंही लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. परंतु गेल्या काही दिवसापासून श्रीकांत आणि अलका या दोघांमध्ये गेल्या काही दिवसापासून संशयाच्या कारणामुळे नेहमीच वाद व्हायचे. ह्याच वादाचे रूपांतर कालांतराने त्यांच्या भांडणामध्ये झालं. रागाच्या भरामध्ये श्रीकांतने अलकाचा गळा दाबून निर्घृणपणे हत्या केली. रागाच्या भरात केलेली हत्या, त्यामुळे श्रीकांतला त्या गोष्टीचा पश्चाताप होऊ लागला. परंतु आता काही केलं तरी आपल्याला पोलीस पकडतील, यामुळे त्यांनी एक प्लॅन बनवला. मार्केटमधून त्यांनी एक मोठी सुटकेस विकत घेतली आणि त्या सुटकेसमध्ये अलकाचा मृतदेह भरला आणि तीच सुटकेस घेऊन तो छत्रपती संभाजीनगरवरून जालनाकडे निघाला. पण त्यावेळेस तो रोडवरील प्रवासी वाहनाने प्रवास करत होता, त्यामुळे ते वाहन फक्त हिंगोलीपर्यंतच जाणार होतं. हिंगोलीमध्ये उतरल्यानंतर श्रीकांतने औंध तालुक्यातील एका जंगलामध्ये ही सुटकेस फेकून दिली आणि त्याचबरोबर पुरावा नष्ट करण्यासाठी तिच्याकडे जे काही कागद जे काही होतं ते त्या ठिकाणी फेकून दिलं. त्याच कागदांमध्ये डीमार्टचं बिल होतं. त्याशिवाय तिच्याकडे जे काही आयडेंटिटी कार्ड होतं तो आपल्याबरोबर घेऊन गेला आणि याच डीमार्टच्या बिलामुळे पोलीस आरोपीपर्यंत सहज पोहोचू शकले. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, लव्ह इन रिलेशनशिप हे फक्त एक नावाला असतं. त्या ठिकाणी मुलगा असो किंवा मुलगी असो, हे फक्त समाजाला दाखवायला असतं. त्यामुळे प्रत्येक मुलाने आणि मुलीने या गोष्टीकडे लक्ष न देता आपल्या भविष्याचा विचार करावा. आपल्याला भविष्यात काय करायचं या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायला हवे. महाराष्ट्रात लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारे अशा कितीतरी जोडप्यांबरोबर क्राईमच्या घटना घडल्या आहेत. कधी त्या ठिकाणी मुलाचा मृत्यू होतो तर कधी त्या ठिकाणी मुलीचा मृत्यू होतो. त्यामुळे शक्य होईल तर या गोष्टीपासून दूरच राहायला हवं. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटलं एक कमेंट करून नक्की कळवा.